नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रात महायुतीचा जो दणदणीत विजय झाला आणि त्यातल्या त्यात भारतीय जनता पक्षाला जे घवघवीत यश या विधानसभा निवडणुकीत मिळालं, या यशानंतर शिर्डीमध्ये भारतीय जनता पक्षाचं दोन दिवसांचं अधिवेशन पार पडलं आणि आज त्याचा समारोप होत असताना केंद्रीय गृहमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे शीर्षस्थ नेते Amit Shah यांनी महाराष्ट्रातल्या राजकारणाची इथून पुढची दिशा स्पष्ट केलेली आहे. भारतीय जनता पक्षाबरोबर जवळीक साधणाऱ्यांना त्यांनी एक प्रकारा इशाराही दिलेला आहे. महाराष्ट्रात आता भारतीय जनता पक्षाला कुठल्या गटाची, कुठल्या संघटनेची किंवा कुठल्या पक्षाशी युती करण्याची आवश्यकता नाही. इथून पुढच्या काळात पंचायतीपासून ते पार्लमेंटपर्यंत भारतीय जनता पक्षाची सत्ता आणण्याकरता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी सज्ज राहावं असं आवाहन त्यांनी आज आपल्या भाषणामध्ये केलं. या Amit Shah यांच्या भाषणाचा अर्थ काय, तर गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात आपण बघतोय की ज्येष्ठ नेते शरद पवार आणि उद्धव ठाकरे या दोन्ही नेत्यांच्या पक्षाकडून नेत्यांकडून भारतीय जनता पक्षाचं कोड कौतुक होतंय. त्यातल्या त्यात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या कामाचं कौतुक होताना दिसतंय. त्यावरून महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात अशी एक चर्चा रंगलेली होती गेल्या काही दिवसांपासून की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा भारतीय जनता पक्षाबरोबर जवळीक साधतोय की काय, तर नाही. आजच्या Amit Shah यांच्या भाषणानंतर मात्र त्यावर पडदा पडलेला दिसतोय. Amit Shah यांनी भाषणाच्या सुरुवातीलाच ज्येष्ठ नेते शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यावर टोकाची टीका केली, सडकून टीका केली. महाराष्ट्रात दगाफटक्याचं राजकारण हे सर्वप्रथम शरद पवार यांनी सुरू केलं आणि त्याचा शेवट हा उद्धव ठाकरे यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर केलेला होता. याचा उल्लेख आज Amit Shah यांनी न विसरता केला. आणि काल झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये या दोन्ही नेत्यांना भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांच्या बळावर भारतीय जनता पक्षानं त्यांना घरी बसवण्यात यश मिळवलेलं आहे. जर भविष्यात भारतीय जनता पक्षाला या दोन्ही नेत्यांबरोबर किंवा या दोन्ही नेत्यांच्या पक्षाबरोबर जवळीक साधण्यामध्ये इंटरेस्ट असेल तर आज Amit Shah यांनी इतक्या टोकाची भाषा त्यांच्या भाषणामध्ये केली नसती. आणि मुळात भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना इथून पुढं कुणाबरोबर आघाडी किंवा युती करून भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ नये अशी त्यांची भावना आहे आणि अशा त्यांच्या भावना त्यांनी खाजगीमध्ये व्यक्त केलेल्या आहेत. या सगळ्याचा विचार करूनच Amit Shah यांनी आजचं भाषण केलेलं होतं. कारण आता लोकसभा निवडणूक झालेली आहे, विधानसभा निवडणूक झालेली आहे, मात्र अनेक वर्षांपासून गेल्या चार पाच तीन चार वर्षापासून मात्र रखडलेल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या निवडणुका येणाऱ्या काळात होऊ घातलेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाला घवघवीत यश मिळालं पाहिजे यासाठी बूथ स्तरापासून कार्यकर्त्यांनी सज्ज राहावं असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. आपल्याला आठवत असेल की काही दिवसांपूर्वीच ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कौतुक केलेलं होतं. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये संघाच्या स्वयंसेवकांनी घरोघरी जाऊन प्रचार केला, त्याचा फायदा भारतीय जनता पक्षाला या निवडणुकीमध्ये झाला असं विधान पवारांनी केलेलं होतं. संघाच्या स्वयंसेवकांच्या समर्पणाचं कौतुक त्यांनी केलेलं होतं. मात्र भारतीय जनता पक्षाला आता या सगळ्याची आवश्यकता नाही हे Amit Shah यांच्या आजच्या भाषणातून स्पष्ट झालेलं आहे. महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक पार पडल्यानंतर आता जवळजवळ महिना सव्वा महिना झाला, त्यानंतर आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीत काय घडतंय. रोज माध्यमांमध्ये परस्पर विरोधी विधानं सुरू आहेत. त्याचाच दाखला देत Amit Shah यांनी इंडिया आघाडीची देशात झालेली जी तयार झालेली होती ती इंडिया आघाडीसुद्धा आता अशीच त्यामध्ये सुद्धा गडबड झालेली आहे आणि ही फार काळ टिकणार नाही असं सुद्धा सांगून टाकलेलं आहे. कारण पश्चिम बंगालमध्ये मुख्यमंत्री Mamata Banerjee असतील, दिल्लीत Arvind Kejriwal असतील, तिकडे Lalu Prasad Yadav असतील, महाराष्ट्रात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, यांच्या जर भूमिका आपण बघितल्या तर या भूमिका काँग्रेसबरोबर जाण्याच्या नाहीत. काँग्रेस पक्षाबरोबर गेल्यानंतर आपलं नुकसान होतं हे या प्रादेशिक पक्षाच्या नेत्यांना आता समजून चुकलेलं आहे. त्यामुळं त्यांनी आपापल्या राज्यामध्ये ज्या निवडणुका लढायच्या आहेत त्या निवडणुका स्वबळावर लढण्यासाठी तयारी सुरू केलेली आहे. असा प्रकार जर इंडी आघाडीतल्या घटक पक्षांनी केला असेल तर ही इंडी आघाडी ही कशी तग धरू शकेल असा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. आणि देशात मुळा मुळापासूनच बदल घडवायचा असेल तर अगदी गाव पातळीवरच्या ग्रामपंचायतीपासून ते देशाचं सर्वोच्च लोकशाहीचं जे मंदिर आहे ती संसद इथंपर्यंत भारतीय जनता पक्षाच्या विचारांची सत्ता आणाली आणावी लागेल, तरच दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारताचं उद्दिष्ट जे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ठेवलेलं आहे ते सहज साध्य करता येईल. जी जी आश्वासनं भारतीय जनता पक्षाच्या वतीनं या देशातल्या सर्वसामान्य नागरिकांना देण्यात आलेली होती ती पूर्ण करण्यात भारतीय जनता पक्षाला यश मिळालं, यावर सुद्धा Amit Shah यांनी भर दिलेला आहे. दोन हजार सव्वीसपर्यंत या देशातला नक्षलवाद संपवणार असल्याची घोषणा यापूर्वीच केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली होती, त्याचा उल्लेखसुद्धा आज Amit Shah यांनी केला. एकूण काय तर आजचं Amit Shah यांचं भाषण हे नेहमीप्रमाणे अत्यंत आक्रमक आणि राजकीय वर्तुळात योग्य तो संदेश देणारं ठरलं. शिवसेना एकनाथ शिंदे यांची आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस हीच खरी आहे, म्हणजे हेच पक्ष खरे आहेत या राज्यातल्या जनतेनं ते काल झालेल्या विधानसभा निवडणुकीत दाखवून दिलं. भविष्यात या दोन्ही पक्षांना सोबत घेत असतानाच भारतीय जनता पक्षाचा सदस्य कार्यकर्ते हे वाढले पाहिजेत. याचाच अर्थ असा आहे की भविष्यातल्या निवडणुका भारतीय जनता पक्ष स्वबळावर लढण्यासाठी सज्ज असायला हवा, हेच Amit Shah यांनी सूचित केलेलं आहे, तेच त्यांना आज सूचित करायचं होतं. त्यामुळं आता इथून पुढच्या काळात वेगळ्या वेगळ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्ष अन्य कुठल्याही संघटनेशी पक्षाशी युती करेल महाराष्ट्रामध्ये याची सुतराम शक्यता वाटत नाही. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.